DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यासह राज्यभरामध्ये फिरत असलेल्या मद्यधुंद अवस्थेतील तरुणांची पोलिसांसोबत होत असलेली हुज्जतचा व्हिडिओ यामुळे नाशिकच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला काहीसं गालबोट लागलंय. सातत्याने हे प्रकार वाढतच असून आता या प्रकरणी पोलीस ॲक्शन मोडवर येत पोलिसांनी कठोर पावलं उचलण्याची मागणी जोर धरतीये. याच पार्श्वभूमीवर आमदार देवयानी फरांदे यांनी शिष्टमंडळासह नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन दिलंय. दरम्यान नाशिक शहरातील रात्री उशिरापर्यंत सुरू असलेले अनधिकृत व्यवसाय बंद करण्यात यावे, पोलिसांसोबत गैरवर्तन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, गोदा पार्क, गार्डन्स, कॉलेजेस आणि आजूबाजूच्या परिसरात अंमली पदार्थांची विक्री होत असल्याचा संशय असल्यानं या ठिकाणी पोलिसांनी गस्त वाढवावी, विविध ठिकाणी बिल्डिंगच्या साईड मार्जिनमध्ये अनधिकृत बांधकाम करून सुरू असलेल्या हॉटेल्समध्ये होत असलेले गैरुद्योग कारवाई करून त्वरित थांबवावे, शहरातील CCTV तात्काळ कार्यान्वित करण्यात यावे, याचबरोबर ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे यांसह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. दरम्यान यावेळी आमदार देवयानी फरांदे यांच्यासोबत भाजपचं शिष्टमंडळ, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.